थोडासा अवघड पॅच आपण ट्राय करतोय. आपण रिटर्न जाणार होतो, पण आता अर्धवट चढलो, त्यामुळे आपल्याला वरती जाणं गरजेचं आहे. तू वर जायला काटे मित्रांनो जास्त वाटत, कोणी इथं येत नाही, त्यामुळं एकटं असल्यामुळे जरा थोडंसं रिस्क घ्यायला नको वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो आपण वर जाऊन आता बाकीचं रेकॉर्डिंग करूया, कारण कारण अशा अवघड स्थितीत रेकॉर्ड करणं जरा असं जीव घेणं ठरू शकतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दी माउंटेनियरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत एक ऑफबीट ट्रेक, जास्त कोणी करत नाही, आणि हा आहे kavdyacha dongar. sangli जिल्ह्यातील atpadi तालुक्यात kavdyacha dongar म्हणून अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. कावड्या महादेवचं मंदिर आहे या ठिकाणी आणि हिवतड गावाजवळ हा डोंगर येतो. दोन डोंगर आहेत, मध्ये अतिशय सुंदर अशी रिज आहे. दोन्ही डोंगर एकमेकांना जोडलेले आहेत, त्यामुळे यांना कावड्या डोंगर असं म्हटलं जातं. त्या भागाला आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. उन्हाळा जरी असला तरी अतिशय सुंदर ठिकाण आहे आणि एक्सप्लोअर करण्यासारखं आहे, त्यामुळे आज आपण त्याला एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर मित्रांनो, हाच तो समोरचा kavdyacha dongar. हा एक डोंगर आहे आणि हा एक डोंगर आहे आणि अतिशय सुंदर अशी रिज आहे मध्ये. हे दोन डोंगर या रिजने जोडलेले आहेत. इथे एक सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे, तिथे पिंड आहे, ते आपण आधी बघूयात, त्यानंतर हा डोंगर एक्सप्लोअर करूयात.
पूर्ण अशी खडी चढायला लागलेली आहे आता. ॲक्च्युअलमध्ये हा डोंगर असताना खडाच आहे, तुम्ही बघू शकताय. ह्याला वाट नाही आहे आपण, त्यामुळे आपल्याला वाट शोधत शोधत जावं लागणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, अशी खडी चढाई आहे पूर्ण. आता आपण या साईडनं जाण्याचा प्रयत्न करूया. जराशी घळे आहे, पाणी इथून पडलेलं आहे. तर मित्रांनो, ही काय मळलेली वाट नाही, ऑफबीट ट्रेक आहे, कोणी इकडे येत नाही, त्यामुळे आपल्याला वाट शोधत शोधत जावं लागतं. ही आपल्या पाठीमागे दुसरी रिज आहे, दुसरा डोंगर आहे आणि ही मधली रिज आहे आणि हा एक डोंगर आहे. आता आपण पहिल्यांदा ह्या डोंगरावरती जाणार आहे, वर एक्सप्लोअर करणार, त्यानंतर आपण त्या रिजच्या कडेनं त्या डोंगरावरती जाणार आहे. वेळेची खूप मर्यादा आहे आपल्याकडे, त्यामुळे अंधार व्हायच्या अगोदर आपल्याला हे दोन्ही डोंगर कंप्लीट करायचे आहेत. या अगोदर मी आलो होतो, पण वेळेअभावी हा एकच डोंगर झाला माझ्याकडून, तो राहिलेला आहे. तर ह्यावेळेस आपण हा हे दोन्ही पण डोंगर कंप्लीट करणार आहोत. ऊन खूप जास्त आहे, त्यामुळे घाम येतोय आणि वाट पण अवघड आहे. ऑफबीट ट्रेक आहे, साहजिकच आहे की या अगोदर जास्त कोणी आलेलं नसणार आहे, मळलेली वाट नाही आहे. हे बघा, असे पॅच आहेत पूर्ण, अशी पॅच चढून आपल्याला जायचं आहे. आता ह्याची वाट शोधावी तर पूर्ण आपल्याला त्या रिजला, पूर्ण या रिजला आपल्याला वेढा मारावा लागेल, त्यावेळी आपल्याला वर पोचता येईल. त्यामुळे आपल्याला इथूनच कुठून तरी वाट भेटते का बघायची वर जायला. इथून जरासा चान्स वाटतोय, चला ट्राय करून बघूया इथून.
Five minutes later.
तर मित्रांनो, आपण आता एक पॅच क्रॉस केलेला आहे. हा पूर्ण असा एक पॅच आहे हा पूर्ण डोंगराला, तो पण आता जो चढलो तो पॅच. आता ह्यानंतर अजून एक असा पॅच आहे, तो चढल्यानंतर आपण डोंगराच्या वरच्या भागावर पोचू. तर आता अजून वाट शोधायची आहे ह्या पॅचवरून. डोंगराच्या त्या साईडून वाट आहे, पण त्याला पूर्ण ही रीच जाऊन क्रॉस करून पूर्ण डोंगराला एडा घालून त्या साईडनं आपल्याला वर यावं लागेल. त्याच्यामध्ये आपला पूर्ण दिवस जाईल आणि तो डोंगर पण आपल्याला आजच कवर करायचा आहे. त्यामुळे आपण इथून आता शॉर्टकट कुठे भेटतो आहे का वर जाण्यासाठी ते बघणार आहोत.
मित्रांनो, इकडून कुठून तर वाट दिसत नाही शोधायला, शोधली भरपूर. तिथून एक झाड दिसते, तिथून आपल्याला वर जाता येते का ट्राय करूया. ऊन सावल्यांचा खेळ चालू आहे. आत्ता क्षणापूर्वी ऊन होतं, ढगाच्या आड गेलेला आहे सूर्य, सावली पडलेली आहे, तेवढाच आनंद मिळतोय सावलीचा. मित्रांनो, वाट खूप घसरडी आहे, पूर्ण वाळू आहे, त्यामुळे पाय घसरत आहेत. मित्रांनो, अशा ठिकाणी ग्रीपचे शूज असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही कुठल्याही अपघातापासून वाचू शकता, नाहीतर पाय घसरून पडण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. आता ही रिज आहे, या रिजवरून पण आपण जाऊ शकतो, पण आपल्याला वर जायला पूर्ण फेरा मारून जावं लागेल. सो ह्या दिशेला एक आहे जागा आहे, तिथून आपण ट्राय करूया. तिथून एक मग वर जाऊ, वरून वर पोचल्यानंतर मग त्या साईडहून आपण पलीकडे साईडला खाली जाण्याचा प्रयत्न करू आणि दुसऱ्या डोंगरावरती चढू. मित्रांनो, आपल्याला वर जाण्यासाठी हा मार्ग सापडलेला आहे. या झाडाच्या आणि त्याच्या मदतीने आपण आता वर पोचणार आहोत, कारण ही पूर्ण रीच करून कंप्लीट करून पलीकडे जाऊन वर टॉपला जाणं खूप वेळ जाणार आहे, कारण आपल्याला तो पण डोंगर पूर्ण करायचा आहे, त्याच्यावरती पण आपल्याला टॉपला जायचं आहे, त्यामुळे जास्त टाईम घेणं ला होईल इकडून पूर्ण कंप्लीट करून जाणं. त्यापेक्षा आपण इथून एक छोटासा शॉर्टकट, ही पाणी येण्याची जागा आहे, म्हणजे डोंगरावरचं पाणी साचलेलं इथून खाली येतं, तिथून आपण घळीची वाट पकडून आपण वर जाणार आहोत. थोडासा अवघड पॅच आहे, पण काही अशक्य नाही, आपण ट्राय करूयात.
Let's go!
मित्रांनो, अशा ऑफबीट ट्रेकसाठी तुम्हाला थोडासा अनुभव असणं गरजेचं आहे, जसं की बेसिक माउंटेनिंग कोर्स वगैरे करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला ट्रेकचा थोडासा अंदाज येईल. नुसतं धाडस कामाचं नाही, ते असे पॅच जे असतात ते जीवघेणे ठरू शकतात, त्यामुळे जर तुम्हाला अनुभव असेल तरच असे प्रयत्न करावेत, कारण हा वाटतोय तितका सोपा पॅच नाही आहे, थोडासा उंच आहे पण जीव घेणं ठरू शकतो. त्यामुळे असे पॅच जर तुम्हाला अनुभव असेल तरच प्रयत्न करावा, अन्यथा असं जीव घेणं धाडस करू नये, कारण असे ऑफबीट ट्रेक असतात तिथे कोणीही नाही तुम्हाला ध्यान लक्ष देण्यासारखं. पूर्ण माळरानाला ही जागा तुम्ही बघू शकता, पूर्ण माळरान आहे. मित्रांनो, दगड पण निसरडा आहे जरासा, तर आपल्याला खूप काळजी घेण्याची गरज आहे. हो, पूर्ण दगड असा आणि निसरडा आहे. थोडासा अवघड वाट आहे मित्रांनो, आपण प्रयत्न करूयात. अगोदर हे चेक करणं महत्त्वाचं आहे की आपण ज्या दगडावरती पाय ठेवतो तो भक्कम आहे की नाही. असे पूर्ण मजबूत केल्यानंतरच पुढचं स्टेप घ्यायचे आहे मित्रांनो. आणि थोडीशी अवघड वाट आहे पण हरकत नाही. ट्रेकिंगचा अनुभव मार्गी लावू, कामाला लावूया आपण आता. लास्ट टाइम आम्ही इथूनच प्लॅन केला होता, त्यावेळेस मित्र बरोबर होते, त्यामुळे काही अडचण आली नाही. हा पूर्ण त्याचा मित्र झाला, त्यामुळे जरा थोडंसं अवघड पॅच आहे. थोडासा अवघड पॅच आहे. आपण दुसरा रस्ता भेटतोय का बघूया, कारण रिस्क घेणं जीव भेटू शकतो. त्यामुळे पुढे एक रस्ता आहे का अजून बघूया, नाही तर मग आपण पूर्ण रेंजला कंप्लीट करून वरती जाऊयात. हा थोडासा अवघड पॅच आपण ट्राय करतोय. आपण रिटर्न जाणार होतो, पण आता अर्धवट चढलो, त्यामुळे आपल्याला वरती जाणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, एक एक पॅच आपला कंप्लीट झालेला आहे चढून. त्या झाडाच्या मदतीने आपण इथपर्यंत आलो आहोत. आता हा एक पॅच कंप्लीट केल्यानंतर आपण टॉपला पोचणार आहोत. थोडासा अवघड पॅच आहे, त्यामुळे थोडासा वेळ घेणार आहे. तर या कॅमेऱ्याला आपण इथं प्लेस करूया आणि वरती येऊयात.
तर फायनल मित्रांनो आपण टॉपला आलेलो. हा पॅच तो जो आपण क्लाइंब केलेला आहे, हाच तो पॅच जो आपण क्लाइंब केला त्या झाडाच्या मदतीने. ही पूर्ण रिज आहे. आता आपण वर पोचलेलो आहोत. वर एक्सप्लोर करून त्या रिजच्या वरून आपण त्या डोंगरावरती जाणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण पुढच्या क्लाइम्बिंगला स्टार्ट करूया. तर मित्रांनो फायनली आपण ह्या डोंगराच्या टॉपला येऊन पोचलो आहोत. हा पूर्ण पठारी भाग आहे या डोंगराचा पाठीमागे, आणि हा जो समोर दिसतोय तो बाणूरगड किल्ला हा समोर दिसतोय तो, आणि तो त्या साईडला दुसरा डोंगर जुळा डोंगर, याचाच जुळा डोंगर, ह्याच्यामध्ये रिज आहे. आता आपण ह्या अगोदर पण हा पूर्ण पठार एक्सप्लोअर केलेला आहे, त्यामुळे आता आपण डायरेक्ट त्या पठाराच्या दिशेने जाऊया आणि जेवण वगैरे त्याच डोंगराच्या टॉपला करूयात. तर चला आता आपण निघूया डायरेक्ट त्या दिशेने. तर मित्रांनो आपण आता या डोंगरावरती आहोत. याला कावड्या डोंगर म्हणतात. हे दोन असे डोंगर आहेत जुळे. हा एक समोरचा डोंगर आहे आणि आता एक आपण ह्या डोंगरावरती आहोत. आता यांना असं प्रॉपर असं नाव नाही आहे, या दोन्ही डोंगरांना मिळून kavdyacha dongar म्हणतात. आणि आता आपल्याला जायचं आहे त्या त्या डोंगरावरती, इथून खाली उतरून त्या रिजवरून. पण असं मला वाटतं की आपण इथून खाली उतरू शकणार नाही, कारण पूर्ण असे कडे आहेत, पॅच आहेत खडे खडे, त्यामुळे आपल्याला इथं जाता येणार नाही. आता आपल्याला इकडून अशी वाट शोधून आपल्याला या साईडून तर वाट शोधावी लागेल आणि तिथून आपण खालून असं आपण त्या रिजच्या थ्रू आपण तिकडे जाणार आहोत. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. तरी पण कुठून शॉर्टकट भेटत भेटत असेल तर आपण शॉर्टकट पण ट्राय करूया, पण मला कुठं वाटत नाही की असं रस्ता असावा खाली जाण्यासाठी. तरी पण आपण कुठून मध्ये आधी कुठे शॉर्टकट असेल तर, कारण पूर्ण रिज आहेत, बघू शकता तुम्ही, ती एक रिज, ती एक रिज आणि ती एक रिज, असे तीन रिज आहेत आणि असा पूर्ण कडेकडे आहेत. हे चढणं देखील कधी कधी काय काय ठिकाणी अवघड होऊन जाते. अशा ठराविक ठिकाणीच वाट आहेत, जिथं पूर्ण ढासळलेलं आहे त्या ठिकाणीच फक्त वाट आहेत, त्यामुळे वर चढणं जरा थोडंसं अवघड आहे, खाली उतरणं देखील तेवढंच अवघड आहे. त्यामुळे आपण आता वाट शोधून खाली उतरणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपल्याला त्या रिजवरती पोचायचं आहे, पण हा पूर्ण कडा आहे, कातळ कडा. आपल्याला पूर्ण परत रिटर्न जाऊन त्या रिजच्या साईडनं आपल्याला ही व जी पाऊलवाट दिसते खाली, तिथून आपल्याला असंच इकडे कंटिन्यू करायचं आहे, कारण इथून आपल्याला खाली उतरता येणं अशक्य आहे. पूर्ण असा ढिसूळ ठिसूळ दगड आहे, पूर्ण निसट निसरड आहे. त्यामुळे आपल्याला आता रिटर्न जाऊन खाली उतरून आपल्याला त्या पॅचने आपल्याला हा मार्ग आपल्याला कंप्लीट करायचा. तर मित्रांनो, ह्या ऑफबीट ट्रेकचं कारण म्हणजे तर तुम्ही चॅनलवर बघतच असाल, लास्ट वन इयरपासून आपण एकही ट्रेक केलेला नाही. सर्व मंदिर आणि तीर्थस्थळांना भेट दिलेली आहे, त्यामुळे हा ट्रेक गरजेचा होता. ते म्हणतात ना, गाडी बंद पडल्यानंतर त्याला ढकल स्टार्ट करावं लागतं, त्याच टाईपमध्ये हा एक ढकल स्टार्ट आहे. इथून पुढे तुम्हाला मोठमोठे ट्रेक आणि चांगले ट्रेक बघायला मिळतील. आणि आपण आता त्या रिजवर उभा होतो. आता इथून आपल्याला अजून एक रिज आहे, एक कडा आहे, तिथून आता आपल्याला खाली उतरायचं उतरायचं आहे. तर त्यासाठी पण आपल्याला रस्ता शोधावा लागेल. ऊन खूप जास्त असल्यामुळे तहान लागले. उन्हाळ्यामध्ये ट्रेक करताना पाणी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यानंतर बाकीच्या वस्तू येतात. पाणी सगळ्यात गरजेचं आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची काळजी म्हणजे स्टीलची बॉटल घ्या. प्लास्टिक बॉटल घेऊन येऊन ट्रेकवर जी ज्या ठिकाणी ट्रेकला जात आहे तेच फेकून देऊ नका, त्यामुळे निसर्गाचा खूप नासाडी होते निसर्गाची. खडे पॅच आहेत इथे, एवढं जवळ येऊन आपल्याला परत फिरावं लागतंय, कारण इथून आपल्याला कुठूनच खाली उतरायला वाट भेटलेली नाही. आणि ह्या ठिकाणी सुद्धा कुठंच खाली वाट नाही आहे, त्यामुळे आपल्याला रिटर्न जाऊन थोडंसं तिथून खाली कुठे उतरता येते का बघायचं आहे. तसा हा अवघड श्रेणीतलाच ट्रेक होऊ शक होऊ शकतो मित्रांनो, कारण याला वाटा खूप कमी आहेत आणि वर जायला मोजक्याच वाटा आहेत, त्या पण अशा आहेत की जिथून चढणं म्हणजे पूर्ण कसरतच होते. तर मित्रांनो, आता आपण वरून खाली आलो आहोत या पॅचवरून. हे बघू शकता, असे खडे पॅच आहेत. इथून उतर उतरणं किती अवघड असेल तुम्हाला माहिती समजू शकता तुम्ही. तर आपण आता तिथून खाली आलो, तिथून असं ह्या रिजवरून चालत आता आपण पुढच्या रिजपर्यंत कंप्लीट कंटिन्यू करणार आहोत. थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे, थो छोटे छोटे थेंब पडत आहेत पावसाचे आणि आपला हा ऑफबीट ट्रेक सुरू आहे. खडे पॅच आहेत सगळे हे आणि निसरडे असल्यामुळे थोडेसे रिस्की आहेत.
इथून उतरणं थोडंसं अवघड आहे, त्यामुळं हा खूपच ऑफबीट ट्रेक व्हायला लागला आहे. आता समजतं की इथं कोण जास्त काय येत नाही ते, कारण इथून जास्त वाटा वगैरे नाही आहेत खाली उतरण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता असं पूर्ण कडे आहेत, हे बघू शकता. इथून उतरणं जरा थोडंसं अवघडच आहे. आपण आता त्या ठिकाणावरून वर गेलो होतो, तिथून वर जाऊन आपल्याला आता अजून तो डोंगर कंप्लीट करायचा आहे. पण ह्या रेंजवरून खाली उतरल्यानंतर असं जाऊन चालत परत तो चढायचा आहे. तर इथून आपण प्रयत्न करूया खाली उतरण्याचा. एकटा असल्यामुळे जरा थोडंसं रिस्क घ्यायला नको वाटतं मित्रांनो. मित्रांनो फायनली हा पॅच आपण उतरून खाली आलेलो आहोत. तसं बघायला गेलं तर खूप अवघड आहे घसरड असल्यामुळे, आणि इथे अशी मळलेली कोणतीही वाट नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला स्वतः वाट शोधावी लागेल आणि स्वतःचा मार्ग स्वतः तयार करावा लागेल. मित्रांनो हीच तर खरी मजा आहे ऑफबीट ट्रेकची. ज्या ठिकाणी कोणी जात नाही त्या ठिकाणी आपण जायचं आणि स्वतःचा मार्ग स्वतः तयार करायचा. आता हे पूर्ण जे पॅच बघताय हे तसे अवघड आहेत, बघायला जरी लहान दिसत असले तरी सगळे पॅच खूप अवघड आहेत. आणि पूर्ण हा डोंगर जो आहे तो पूर्ण असं घसरण निसरड आहे. उन्हाचा तडाखा मित्रांनो खूप आहे. थोडा वेळापूर्वी पावसाचं वातावरण झालं होतं, पण तो ढग निघून गेला आणि पुन्हा कडक ऊन पडलेला आहे. जिथून स्टार्टिंग पॉईंट आहे हा कडा आहे, तिथून पोचलेलो आहोत. इथून मला वाटलं होतं चढणं सोपं असेल, पण हा पॅच जवळून बघितल्यानंतर इथून अशक्य वाटतं चढणं. तर आपण इकडून ट्राय करूयात. थोडीशी झाडं आहेत, पण मला वाटतं इथून वर चढता येतं आहे. तर आपण आता ट्राय करणार आहोत इथून वर जायला. काटे मित्रांनो जास्त वाटत, कोणी इथं येत नाही, त्यामुळं इथं आपण वर चढू शकतोय, काय प्रॉब्लेम नाही. थोडंसं अवघड पॅच आहे, पण काही हरकत नाही.
तर मित्रांनो, ऑफबीट ट्रेकचा मजा म्हणजे काय आहे की या ठिकाणी आपल्याला रस्ता ना माहीत असतो ना काहीच, आपण रस्ता स्वतः शोधायचा आहे आणि त्यावरती चालायचं आहे. त्यामुळे त्याची एक वेगळी मजा आहे. बऱ्याचदा चढउतार होते, एक्स्ट्रा चालावं लागतं. एक वाट शोधायसाठी तुम्हाला दहा वेळा वर खाली करावं लागेल, पण त्याची मजा वेगळीच आहे. आता हा कंप्लीट करूया पॅच आणि तो नंतर लास्ट पॅच आहे, त्याच्यानंतर डोंगराचा माथाच आहे. तर मित्रांनो, हा शेवटचा पॅच आहे. इकडे जायला आपल्याला वाट भेटलेली आहे. बघूयात आपल्याला हे कुठे नेऊन सोडते. कोणत्या तरी प्राण्याने मित्रांनो शिकार केलेला आहे इथं. प्राण्यांचा वावर जास्त आहे इथं, त्यामुळे आपल्याला जरा थोडीशी काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, वर जायला वाट भेटलेली आहे फायनली. ही हा घळी टाईप रस्ता आहे मित्रांनो. इथून डोंगरावर साचलेलं पाणी खाली येतं, त्यामुळे ही वाट तयार झालेली आहे. ही जर वाट नसती तर वर चढणं अशी काही गोष्ट आहे थोडीशी. मित्रांनो, फायनली आपण वर आलेलो आहोत. एक एक आनंद आहे मनामध्ये, कारण लहानपणापासून या दोन डोंगरांना बघतोय, पण कधीच या ठिकाणी येणं झालं नाही. आज दोन्ही पण डोंगर एक्सप्लोअर करून झाले आहेत. या अगोदर तो डोंगर एक्सप्लोअर केलेला होता, हा पाठीमाग राहिलेला होता, त्याची खंत मनामध्ये होती आणि ती आज पुसून निघालेली आहे. फायनली आपण टॉपला पोचलेलो आहोत आणि ही पूर्ण असे झाडांची लागवड आहे. दम भरला जास्त. थोडंसं एक्सप्लोअर करूया, त्यानंतर जेवण करून परतीच्या मार्गाला लागूया, कारण या ठिकाणी जास्त काही एक्सप्लोअर करण्यासारखं नाही आहे. हा पठार आहे पूर्ण आणि याच्यामध्ये झाडांची लागवड केलेली आहे. तर थोडासा एक्सप्लोअर करूया आणि पुन्हा परतीच्या मार्गाला लागूया, कारण आपल्याला अजून खूप चालायचं आहे. ती रीच पकडूनच आपल्याला खाली उतरायचं आहे.
कारण उतरताना या डोंगरावरून कुठलाही शॉर्टकट नाही आहे. आपल्याला त्या डोंगराच्या त्या सगळ्यात शेवटची जी रीच दिसते लाईन, तिथे जाऊन तिथून खाली उतरावं लागणार आहे, कारण बाकीच्या कुठूनही वर यायला आणि खाली जायला जागा नाही. त्यामुळे चला एखादं झाड शोधूया आणि जेवण करूया. तर मित्रांनो, फायनली आपण या दुसऱ्या डोंगराच्या टॉपला येऊन पोचलेलो आहोत. इथलं गवत बघू शकता, कोणाचाही वावर नसल्यामुळे इथं खूप गवत वाढलेलं आहे आणि ना झाडाखाली कुठल्या बसता येणार आपल्याला. त्यामुळे आपण इथे कुठेतरी साईडला सावली शोधून शोधून तिथे आपण जेवण करणार आहोत. गवत खूप असल्यामुळे जरा चालण्यासाठी गवतातून पण धोका आहे, त्यामुळे आपण कुठेतरी शोधूया रस्ता आणि तिथं जरा थोडंसं विश्रांती करूया. तर मित्रांनो, आपण सकाळपासून त्या डोंगरावरून या डोंगराचा व्ह्यू बघत होतो. आता या डोंगरावरून त्या डोंगराचा व्ह्यू बघण्याची वेळ आलेली आहे. तर बघू शकता आपण तो पूर्ण डोंगर आपण पार करून या रिजवरून आपण इथे येऊन पोचलेलो आहोत. अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. पावसाळ्यात तर येऊन बघण्याजोगा व्ह्यू आहे, अतिशय सुंदर. तर मित्रांनो, भरपूर शोधाशोध केल्यानंतर वर काय आपल्याला म्हणावीशी जागा भेटलेली नाही जेवण करण्यासाठी. झाडं भरपूर आहेत पण गवत पण तेवढ्याच प्रमाणात वाढलेलं आहे. कोणाची ये जा नसल्यामुळे या ठिकाणी गवताचा खूप वाढ आहे. त्यामुळे आपण आता रिटर्न निघणार आहोत आणि एखादं झाड दिसलं तर तिथं बसून जेवण करणार आहोत, कारण भूक खूप लागलेली आहे आणि तहान पण भरपूर लागलेलं आहे, पण पाणी पण आपल्याकडे लिमिटेड आहे. तर एखादं झाड भेटलं तर आपण जेवण करूया आणि त्यानंतर आपण आपल्या परतीच्या मार्गाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपल्याला सावली भेटलेली आहे. तर आता आता आपण इथे जेवण करणार आहोत.
तर मित्रांनो, आपला परतीचा मार्ग सुरू झालेला आहे. आपण त्या ठिकाणी डोंगराच्या झाडाखाली एका जेवण केलं आणि बघू शकता तुम्ही एवढं अंतर पूर्ण आपण चालून आले आलेलो आहोत, तरी पण आपल्याला अजून खाली उतरण्याचा मार्ग सापडलेला नाही. अजून आपल्याला मला वाटतं बहुतेक त्या झाडाच्या तिथे जाऊन तिथून खाली उतरावं लागेल. मित्रांनो, ज्याप्रमाणे वर चढण्याचा मार्ग अवघड आहे तसं परतीचा मार्ग देखील सोपा नाही, खूप अवघड आहे. पूर्ण आपल्याला ज्या ठिकाणावरून स्टार्ट करतो त्याच ठिकाणी आपल्याला उतरावं लागणार आहे. आणि अतिशय सुंदर असे जुळे डोंगर आहेत दोन, हा एक आणि हा, बघण्यासारखे आहेत. ऑफबीट ट्रेक आहे, लाईफमध्ये एकदा तरी करण्यासारखा आहे, तर प्रत्येकाने एकदा करावा. आणि या भागातील atpadi खानापूर तालुक्यातील लोकांनी तर आवर्जून हा ट्रेक करावा, कारण अतिशय सुंदर ठिकाण आहे. अजून ज्यावेळी पाऊस सुरू होईल जून जुलै महिन्यामध्ये, त्यावेळेस तर अतिशय असं सुंदर असा व्ह्यू असणार आहे इथून. त्या दिवसामध्ये हा ट्रेक करावा, अतिशय सुंदर व्ह्यू भेटेल तुम्हाला. इथून मित्रांनो खाली उतरल्यानंतर आपल्याला आपल्या गाडीच्या दिशेने जाता येणार आहे. तर मित्रांनो, फायनली आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. या डोंगरावर आपण ट्रेक स्टार्ट केला, हा पूर्ण डोंगर क्लाइंब करून त्या रिजवरून आपण तो डोंगर पण क्लाइंब केला, तिथून पुन्हा उतरून आपण तो ती रिज कंप्लीट करून असंच तिथे खाली उतरून आपण हा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. अतिशय सुंदर असा ट्रेक आहे. खानापूर आटपाडीतील लोकांनी तर आवर्जून करावा असा ट्रेक आहे. पावसाळ्यामध्ये करा, अतिशय सुंदर वातावरण असेल. आता उन्हाळा आहे, कडक उन्हाळा आहे, चाळीस डिग्री सेल्सिअस टेप टेम्परेचर आहे, त्यामुळे जरा जास्त त्रास होईल. आता करू नका, पावसाळ्यामध्ये करा. तर मित्रांनो चला हा व्हिडिओ आता इथे संपूया, पुढे भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि जय शिवराय मित्रांनो.